नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्यातील या कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये वाढ, अखेर आंदोलनाला मिळाले यश, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलचे सविस्तर अपडेट जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि ही आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील आदिवासी विकास विभागाअंतर्गत शासकीय आश्रमशाळेतील तसेच वसतिगृहातील कार्यरत तासिका तसेच रोजंदारी धुलाई कर्मचाऱ्यांचे तासिक व मानधन वाढीबाबत आदिवासी विकास विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. राज्य शासनाच्या आदिवासी विकास विभागाअंतर्गत कार्यरत शासकीय आश्रमशाळा व कनिष्ठ महाविद्यालयातील घड्याळी तासिका तत्वावर कार्यरत असलेल्या शिक्षकांना प्रतिदिन पाच तास याप्रमाणे पुढे नमूद करण्यात आल्यानुसार सुधारित मानधन हे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून देण्याबाबत शासन मान्यता देण्यात येत आहे. मासिक कामकाजाचे एकवीस दिवस याप्रमाणे पाच तास करिता सुधारित मानधन प्रति घड्याळी तास प्रमाणे सुधारित मानधन दर पुढील प्रमाणे पाहू शकता. पाहिजे आपण दाखवत आहोत. उच्च माध्यमिक शिक्षक पूर्ण अर्हता असेल तर दोनशे रुपये सुधारित मानधन प्रति तास, उच्च माध्यमिक शिक्षक अपूर्ण अर्हता असेल तर एकशे नव्वद रुपये, माध्यमिक स्तर शिक्षक पूर्ण अर्हता एकशे नव्वद, माध्यमिक स्तर शिक्षक अपूर्ण अर्हता एकशे सत्तर, प्राथमिक शिक्षक प्रशिक्षित असेल तर एकशे सत्तर आणि प्राथमिक शिक्षक अप्रशिक्षित असेल तर एकशे साठ याप्रमाणे मानधन मिळणार आहे. तसेच आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेतील स्त्री अधीक्षिका व पुरुष अधीक्षक यांना प्रतिमाह वीस हजार रुपये इतके सुधारित मानधन शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून देण्याबाबत शासन मान्यता देण्यात येत आहे. तर सदर विभागातील वर्ग ड कर्मचारी यामध्ये स्वयंपाकी, कामाठी, शिपाई, चौकीदार व सफाईगार तसेच वर्ग ड कर्मचारी यामध्ये धुलाई काम करणारे कर्मचारी कर्मचाऱ्यांना सार्वजनिक बांधकाम विभाग या त्या आर्थिक वर्षात संबंधित जिल्ह्यांच्या दर सूचीत मंजूर करण्यात येणाऱ्या अकुशल मजुरांचे दैनिक मजुरी दरानुसार सुधारित मानधन मंजूर करण्यात येत आहे. तर मित्रांनो, हे आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.